मराठा म्हणतो मी ओबीसीला मतदान देणार नाही आणि ओबीसी म्हणतो मी मराठ्याला मतदान देणार. तोंडातल्या तोंडात बडबडत असेल, पाच मिनिटं त्याचा ऐका आणि त्याला असं विचारा, तू शाखेवरती जाऊन आलास की नाही आहे? तो म्हणलं होय जाऊन आलो ना. मग समजायचं की त्याला वेळ वेड नाही लागले, त्याला ते जे द्वेषेचं औषध पाजलेलं आहे त्या द्वेषेच्या औषधेमध्ये कोणाचा आपण असा बली घ्यावा याचा तो विचार करत चाललेला आहे. ही आज परिस्थिती आपण आली. दुर्दैव आहे की ही विधानसभेची निवडणूक एका बाजूला मराठा समाज उभा आहे आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी उभा आहे. मराठा म्हणतो मी ओबीसीला मतदान देणार नाही आणि ओबीसी म्हणतो मी मराठ्याला मतदान देणार. विभाजन आम्ही बघितलं नाही असं नाही, इमर्जन्सीचं विभाजन बघितलं, कट्टरतेचं विभाजन बघितलं, पण इमर्जन्सीच्या बाजूची लोक आणि इमर्जन्सीच्या विरोधातली लोक, त्याच्यामध्ये सामाजिक आशय नव्हता, त्याच्यामध्ये राजकीय आशय होता. आज आपण बघत असाल की तिथे सामाजिक आशय आहे. कदाचित वंचित बहुजन आघाडीने असणारा ओबीसी बचाव यात्रा जर काढली, आरक्षण बचाव यात्रा जर काढली नसती तर हा मराठवाडा पुन्हा पेटला असता, हे आपण असताना लक्षात. त्याला काही जण म्हणतात बघा सर तुम्ही आमचा चान्स घालवला. म्हटलं अरे शांतता आहे, तुला निवडून यायचं, ये माझ्याकडे, म्हटलं तुला निवडून आणतो, उगीच मारामाऱ्या करून बसू नको. म्हणजे ही जी अवस्था आहे, म्हणजे आता असताना जिंकायचं असेल तर विकास हा बेस झाला नाही तर दंगल हा बेस झालाय, हे आपण लोकांना विचारलं पाहिजे की तुम्हाला हे मान्य आहे, हे तुम्हाला मान्य आहे का? आज आपल्याला असताना दिसतंय की परिस्थिती अत्यंत हाताबाहेर चालली, परिस्थिती जी आहे ती अत्यंत हाताबाहेर चाललेली आहे आणि सरकार त्याला नियंत्रण करू शकत नाही. मी तर म्हणेन इथे असणारे सगळे नेते पलपुटे आहेत हे आपण लक्षात. त्या ओबीसीचा ज्याचा असणारा उल्लेख अशोक हिंगे यांनी केला होता, अशोक हिंगे यांनी केला होता. मी दिल्लीमध्ये होतो, सगळे पत्रकार बसले होते. ते म्हणले बघा अशोक, म्हटलं दंगल आहे. ते म्हटले आमच्या इकडे रिपोर्ट आली, दंगल आहे. ते मला म्हणत होते थांबवली पाहिजे. म्हटलं फोन करा शरद पवारांना, तुमचे मित्र आहेत म्हटलं होतं. थोर नेते आहेत, जाणकार नेते आहेत, पण दाऊदचे मित्र सुद्धा आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. तुमच्या डोक्यात दाऊद वेगळा असेल, माझ्या डोक्यात दाऊद वेगळा आहे, पण हू की चू करायचा किंवा आता सुद्धा त्या जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं, शरद पवार सांगायला तयार नाही जरांगे पाटलांना की माझा पाठिंबा आहे म्हणून, अजिबात सांगायला तयार नाही. या मागणीला पाठिंबा हेही सांगायचं नाही आणि विरोध आहे तेही सांगायचं नाही. ज्या राजकीय नेत्यांना निर्णय घेता येत नाही ना, इथल्या मराठा समाजाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतोय, तुम्ही जात म्हणून मतदान करणार असाल तर या देशाचा धोका एवढा असणारा लक्षात घ्या. जात म्हणून मतदान करणार असाल तर या देशातले तुम्ही असणारे सगळ्यात मोठे विरोधक आहात या देशाचे, हे लक्षात घ्या. जसा इथं निर्णय घेता येत नाही तसं उद्या सीमेवरती हल्ला झाला, एवढासा छोट्याशा प्रश्नावरती निर्णय घेता घेता येत नाही तर त्या सीमेवरचा असणारा प्रश्न नुसतं दोन देशाचा नसतो, आंतरराष्ट्रीय प्रश्न सुद्धा त्याच्यामध्ये उपस्थित राहतात. निर्णय घेता आला नाही तर काय बोंबलणार? आणि म्हणून इथल्या असताना मराठ्यांना विचारतोय, नेतृत्व पाहिजे यशवंतराव चव्हाण. कसं पाहिजे? तर यशवंतराव चव्हाणासारखा मुख्यमंत्री पदावरती लात मारली, डिफेन्स मिनिस्टर गेले आणि चायनाशी जाऊन दोन तोंड देऊन आले, अशी असणारी परिस्थिती आहे. पाकिस्तानशी असताना त्यावेळेस ते तोंड देऊन आले. जे होईल ते होईल, बघून घेऊ. भित्र वाघोबाई नेतृत्व चालत नाही. जे निर्णय घेऊ शकत नाही ते भित्रे वाघोबाई हे लक्षात घ्या. भारतीय जनता पक्षवाले तर फार मित्र आहेत. दोन मिनिट दोन दिवस थांबा, मी यांचा असताना पोल खोलतो एक मोठं. काँग्रेसवाले तुमच्या लक्षात नसेल पण माझ्या लक्षात आहे. एक बीएसएफचा जवान, त्याचे हात आणि पाय एका बांबूला बांधलेले, त्याला असताना भारतामध्ये घेऊन आले होते. आठवतंय हे चित्र? आठवतंय तुम्हाला? नसेल आठवत तर तुमचा असणारा अँड्रॉइड आहे, ते अँड्रॉइड मध्ये आजही ती असताना शिल्लक आहे. बांगलादेशसारखा एवढा छोटा देश, एवढा छोटा देश, तुमच्या असणाऱ्या एका शिपायाची बेआबरू केली. जिया खलिदा त्यावेळेस असताना राष्ट्रपती होते. मुजीबुर रहमानच्या विरोधामध्ये ज्यांनी असताना लढलं होतं ते होते. आणि तुमच्या सैन्याची आबरू तुम्ही वाचू शकला नाही तशी असताना आबरू वाचू शकला नाहीये. दर दिवशी किंवा मी म्हणेन हर तिसऱ्या दिवशी दोन सैनिक शहीद होतात. कमीत कमी दोन शहीद, कोण दोन सैन्य सैन्य शहीद होतात. सरकारमध्ये कोण आहे? केंद्र सरकारमध्ये कोण आहे? एक गाठ्या आणि एक फाफडा असा बसलेला आहे. किंवा गाठ्या आणि फाफडा खायला चांगलं असतं पण सत्तेसाठी चांगलं नसतं, कारण का ते बुजगावण्यासारखं असं चोरून घेऊन मोडून जातात. त्याच्यामुळे इथे जे सगळे धर्मवादी आहेत ना, चार दिवस थांबा, घडलेली घटना आहे. इथले वर्तमानपत्र, टीव्ही वाले सगळेच विद्वान विद्वान सगळे जे आहेत, तेरी बी चूप मेरी बी चूप, पंतप्रधानाला अडचणीत कशाला आणा? अरे देश अडचणीत आलेला आहे, पंतप्रधान अडचणीत नाही आलेला आहे. कंगाल झालेलं पाकिस्तान, कंगाल झालेलं पाकिस्तान, इथे दोन सैनिक आहे, चार सैनिक आहे, पाच सैनिक आहे, दहा सैनिक आहे. पंतप्रधान पण तिसऱ्यांदा झाल्यानंतर चाळीस सैनिक मेले असे असणारे लक्षात, आणि तरी काहीच नाही. आणि इथला असणारा मध्यमवर्गीय, इथला असणारा व्यापारी, मोदी शिवाय दुसरा पर्याय नाही, मोदी शिवाय दुसरा पर्याय नाही. मग घ्या, चाळीस सैनिक मारले गेले, मग रडता कशाला चाळीस सैनिक मारले गेले मग? आणि म्हणून मित्रो, ज्याला इब्रत आपण म्हणतो राखली पाहिजे, ज्याला इब्रत आपण म्हणतो राखली पाहिजे, ती या सरकारमध्ये कुवत आहे असं मानू नका, अजिबात नाही. अमेरिकेला जायचं, या देशात जायचं, त्या देशात जायचं, त्या देशात जायचं, त्या देशात जायचं आणि म्हणायचं बघा ते कसे भारतावरती अवलंबून आहे. आणि आपल्यालाही वाटत काय त्याचं स्वागत केलं, काय स्वागत केलं, स्वागत कशासाठी केलं? एखादी चांगली मुलगी नसेल आणि तुम्ही बघायला गेलात तर तुमचं स्वागत कसं होतं? तुमचं स्वागत कसं होतं? पंचपक्वान. आणि आपल्याला ते पंचपक्वान दाखवले जातात, पण याच्या गळ्यामध्ये काय मारलेले ते थोडी दाखवले जातात.
मोदींना मी असताना विचारतो की तुम्ही एवढं रशियाचे गुणगान गाताय, तुम्ही आता जे रशियाकडून तेल घेताय, क्रूड ऑइल घेताय, हे भारतीय नाण्यामध्ये पे करताय की सौदी अरेबिया किंवा असणार दुबईमधला दिराम जे आहे त्याच्यामध्ये तुम्ही असणार देताय? मी त्या बुद्धिजीवीला विचारतो की हे जे कच्चं तेल येतंय त्या कच्च्या तेलाचा पैसा आपण असताना भारतीय नाण्यामध्ये देतोय की आपण असताना दिराममध्ये देतोय हे सांगा ना. म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना.